तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी, ती म्हणजे डोंबिवलीतल्या भीषण आगीची. प्रोसेस कंपनीला भीषण आग लागली आणि काही क्षणात बघता बघता या आगीनं वणव्याचं स्वरूप धारण केलं आणि या आगीच्या अग्नितांडवामध्ये खरं तर ही कंपनी पूर्णपणे जळून खाक झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. कपड्याचे प्रोसेसिंग करणारं हे युनिट होतं असं कळतंय. कंपनीला संध्याकाळी पावणे सहाच्या सुमारास ही आग लागली. डोंबिवली पूर्वेतल्या M I D C phase one मध्ये शक्ती प्रोसेस कपडा कंपनी आहे आणि या कंपनीचं हे जे गोडाऊन वगैरे सगळं होतं ते जळून खाक झाल्याचं कळतंय. आगीचं कारण अजून अस्पष्ट आहे, पण फायर ब्रिगेडच्या सात गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. अग्निशमन कर्मचाऱ्यांकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी सोनारपाडा परिसरात एका गोदामाला अशीच भीषण आग लागली होती. सातत्यानं डोंबिवलीत आग लागण्याच्या घटना घडतायत. बेकायदा भंगार गोदामं आणि केमिकल कंपन्यांवर कारवाईची मागणी सुद्धा केली जाते, मात्र काही ठोस कारवाई होताना दिसत नाहीये, प्रशासन ती करताना दिसत नाहीये. तर शुक्रवारी आग कशी लागते असा प्रश्न सुद्धा आता नागरिक विचारू लागलेले आहेत. त्यामुळे या आगीत कुठला दुसऱ्या संशयाचा धूर सुद्धा अनेकांना येऊ लागलेला आहे. पण आज ही जी आग लागलेली आहे या आगीत कपडा प्रोसेसिंग युनिटची ही कंपनी होती, पूर्णपणे या अग्नितांडवात ती भस्मसात झालेली आहे. प्रचंड मोठी ही आग होती आणि ही आग इतक्या लवकर भडकली आणि पसरली की अग्निशमन दलाला तिथं वेळेत पोहोचून ती आग विझवण्याच्या आतच या आगीनं सगळं काही आपल्या भक्ष्यस्थानी घेतलं.
शुक्रवार आणि एम I D सीमध्ये आग हे वारंवार बघण्यात येतं. शुक्रवारी एम I D C परिसर बंद असतो, मग अशा वेळेलाच आगी का लागतात? आता मी ऐकलं याच्याकडे सहा कोटीचा माल एक्सपोर्टसाठी तयार होता आणि तो माल आता जळून, तुम्ही बघत असाल वरच्या बाजूला ठेवलेला तो माल जळून खाक झालेला आहे. याच्या मागचं रहस्य काय? सहा कोटी तुम्ही एवढा माल ठेवता, मग त्याचं प्रिकॉशन घेत नाही? नक्की काय एम I D C मध्ये गौड बंगाल काय की शुक्रवारीच का आगी लागतात?
या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी प्रदीप भणगे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रदीप, ही आग आटोक्यात आलेली आहे का? आताची परिस्थिती नेमकी काय आहे?
आपण जर बघितलं तर आग अद्याप आटोक्यात आलेली नाही. मोठी आग आहे. ही कंपनी जी आहे शक्ती प्रोसेस अशा कंपनीचं नाव आहे. कपडा प्रोसेस करणारी ही कंपनी आहे. आपण जर बघितलं तर कंपनी ही जवळपास पाच ते सहा मजली एवढी मोठी इमारतीची कंपनी आहे. ही पूर्णपणे ही कंपनी जळून खाक झाली. या कंप या आगीमध्ये एवढी आग भीषण आहे की यामध्ये जे पत्रे लावले ते पत्रे सुद्धा काही ठिकाणी उडालेले आहेत. आपण जर बघितलं तर घटनास्थळी सात फायर ब्रिगेड पोहोचलेले आहेत आणि विझवण्याचं काम अद्याप चालू आहे. आपण जर बघितलं तर जे काही इकडे पोलीस असतील आणि फायर ब्रिगेड प्रशासन आहे त्यांचं मत आहे की ही आग विझण्याकरता कमसे कम पहाट होईल, एवढी मोठी आग आहे आणि मोठ्या प्रमाणात जो माल आहे ह्यातला माल जळायला दिसतोय. आपण जर बघितलं तर शुक्रवारी कशी आग लागते असा सुद्धा एक प्रश्न आता पुढे आलेला आहे आणि नागरिक हे प्रश्न विचारू लागले आहेत.
खरंय,
आपण जर बघितलं प्रोबेस कंपनी असेल तर स्फोट असेल, भंगार गोदामाचे स्फोट असतील, असे वारंवार एम I D C आणि परिसरात होत असतात. मात्र ठोस ह्याच्यावर कुठलाही निर्णय घेत घेतला जात नाहीये. कंपन्यांकडनं हलगर्जीपणा हा नेहमीच दिसतो. प्रशासन असतील, एम I D सीचे अधिकारी असतील, एम पी सीचे अधिकारी असतील, हे लक्ष कधी देणार असा प्रश्न नागरिक विचारू लागलेत.
नक्कीच या आगीतून संशयाचा धूर सुद्धा येऊ लागलेला आहे. धन्यवाद प्रदीप, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. शक्ती प्रोसेस कंपनीला भीषण आग लागली आणि या अग्नितांडवाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे यांनी.
आपण जर बघितलं तर डोंबिवलीतली एम I D सीच्या कंपन्यांना वारंवार आग लागते. अशीच एक कंपनी आहे एम I D सीमधील शक्ती प्रोसेस मिल म्हणून या कंपनीचं नाव आहे. मोठ्या प्रमाणात इथं आग लागलेली आहे. अख्खी कंपनी ही जळून खाक झालेली आहे. कपडा क प्रोसेसाची प्रोसेसची कंपनी आहे असं म्हटलं जात आहे. मात्र ह्यात नक्की कुठलं उत्पादन होतं हे अद्याप सांगता नाही आलं आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हा जो कपडाचा का कापड आहे ते हे जळून खाक होताना दिसतंय. आपण जर बघितलं तर जे पत्रे आहेत हे पत्रेसुद्धा फुटून उड उडताना दिसत आहेत. या या आधीसुद्धा अनेक कंपन्यांना आहे अशीच आग लागली होती. आपण प्रोबेस कंपनीचं मोठं उदाहरण घेतलं आहे. मात्र जर एम I D C प्रशासन असेल किंवा इकडच्या कंपन्या आहेत कोणतीही सुरक्षा घेताना दिसत नाही आहे. कॅमेरा इम्तियाजसह प्रदीप भणगे, News eighteen Lokmat, Dombivli.
यानंतर दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या घडामोडी. एक घडामोड ती म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत दिलासादायक की अखेर कोरोनाच्या लसीच्या लसीकरणाच्या संपूर्ण प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्याच्या प्रशिक्षणाचं काम सुद्धा मुंबई महानगरपालिकेनं सुरू केलंय. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे मेट्रोचं जे कारशेड आहे ते आरेतून कांजूरमार्गला गेलं, कांजूरमार्गमध्ये त्याला स्थगिती मिळाली आणि त्यानंतर आता ते बीकेसी मध्ये जाणार का या सगळ्यावरून मोठं राजकारण पेटलंय. तर तिसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे संजय राऊत विरुद्ध गोपीचंद पडळकर असा एक राजकीय सामना सध्या रंगतोय. सामनातून गोपीचंद पडळकर यांच्यावरती टीका करण्यात आल्यानंतर गोपीचंद पडळकर यांनीही संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्ला चढवत त्यांचा खरपूस समाचार घेतलाय.
कोरोनाची लस नेमकी कधी येणार हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडलेला आहे, पण त्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल मुंबई महानगरपालिकेनं टाकलंय. हे पाऊल आहे लसीकरणाच्या प्रत्यक्ष प्रशिक्षणाला आता सुरुवात झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेनं आता या संदर्भातली महत्त्वाची पावलं उचलायला सुरुवात केली असून डॉक्टर आणि आरोग्य सेवक जे आहेत त्यांना आता प्रशिक्षण द्यायला सुरुवात झालेली आहे. राज्यभरात कोरोना लसीकरणाची तयारी जोरदार सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेनं आजपासून आपल्या आरोग्य सेवकांना लसीकरणासाठी प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली आहे. आजपासून इथल्या डॉक्टर आरोग्य सेवकांना मास्टर ट्रेनिंग देण्यात येत आहे. आता सुरुवातीला दीडशे जणांना हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्यानंतर इतर काही लोक या प्रशिक्षणामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे लसीकरणाच्या दृष्टीनं आता महत्त्वाची पावलं पडायला सुरुवात झालेली आहे. आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती स्वाभाविकपणे लस नेमकी या सगळ्यांच्या हातात कधी येते आणि एकदा का लस आली की मग टप्प्याटप्प्यानं ती सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. लसीकरण करण्यासाठी देण्यात येणारं हे ट्रेनिंग नेमकं कसं आहे याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर आता लस येणार आहे आणि त्या लसीच्या प्रशिक्षणाला सुरुवात झालेली आहे. मी सध्या मुंबईच्या जी नॉर्थ विभागाच्या कार्यालयामध्ये, जिथे आज मुंबई महापालिकेच्या जे डॉक्टर्स आहेत त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. किती दिवसाचे प्रशिक्षण असणार आहे आणि काय काय शिकवलं जातं याच्यामध्ये?
ही जी बॅच आहे ही आपण मास्टर ट्रेनर्स तयार करत आहोत. अशा आम्ही चार ते पाच बॅचेस घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण मेडिकल कॉलेजेसचे सिनियर डॉक्टर्स, आमचे वॉर्ड लेवलचे जे इम्युनायझेशन ऑफिसर्स आहेत ते इम्युनायझेशन ऑफिसर्स असतील, पेरिफेरल हॉस्पिटलचे डॉ डॉक्टर्स असणार आहेत, डिस्पेन्सरीचे सिनियर मेडिकल ऑफिसर्स असणार आहेत. असे साधारणतः आपण दीडशे ते एकशे ऐंशी मास्टर ट्रेनर्स तयार करत आहोत आणि ही प्रक्रिया साधारणतः चार ते पाच दिवस चालू राहील. याच्यानंतर हे जे मास्टर ट्रेनर्स तयार होतील त्यांनी फील्ड लेवलला जाऊन वॅक्सिनेशन टीमचे जे मेंबर्स आहेत त्यांचं प्रशिक्षण घेणं अपेक्षित आहे. तर त्याच्याप्रमाणे आज आपण म्हणजे स्टेट लेवलचं जे ट्रेनिंग झालं त्याच्यामध्ये आम्ही आठ मास्टर ट्रेनर्सना त्यांनी तयार केलं, ज्याच्यामध्ये आम्ही लसीकरण विभागाचे डॉक्टर्स आहोत, डब्ल्यू एच ओचे प्रतिनिधी आहेत आणि युनिसेफचे प्रतिनिधी देखील आहेत. तर आम्ही असे सात ते आठ जण ही मास्टर ट्रेनर्सना ट्रेन करतोय. आज इथे एक चालू आहे, दोन दिवसापूर्वी एक ट्रेनिंगची ट्रेनर्सची बॅच झाली. सोमवारी आणि मंगळवारी आणि बुधवारीही अशा एक एक बॅच आपण करत आहोत. तर दिवसाला एक बॅच अशी मास्टर ट्रेनर्सची आहे. पण याच्यानंतर हे लोक जेव्हा फील्ड लेवलला जाऊन ट्रेनिंग करतील तर त्यावेळेला त्या मल्टिपल बॅचेसमध्ये ट्रेनिंग सुरू सुरू होईल. म्हणजे आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांपर्यंत आपण हे ट्रेनिंग देणार आहोत सगळ्यांना.
याच्यापूर्वी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे लसीकरण झालेले आहेत. ते लसीकरण आणि या लसीकरणामध्ये काही फरक आहे का आणि तो किती मोठ्या प्रमाणावर असू शकतो?
अच्छा, लसीकरण कार्यक्रम जो आहे तो आपल्यासाठी नवीन नाही आहे, कारण आपण जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून लसीकरण कार्यक्रम you I P म्हणजे युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम म्हणून आपण राबवत आहोत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या डिरेक्शन्सप्रमाणे. पण त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण लहान मुलांचं लसीकरण करतो आणि हे जे कोविड एकोणीसचं लसीकरण असणार आहे हे ॲडल्ट वॅक्सिनेशन आहे. लसीकरणाचं म्हणजे लस देण्याची प्रक्रिया किंवा लस देण्याची पद्धत आहे ती सेम असणार आहे जी आपल्या लसीकरणामध्ये असते ती, फक्त आपला एज ग्रुप जो आहे तो वेगळा आहे हा. आणि वॅक्सिन नवीन असल्यामुळे आजारही नवीन आहे, वॅक्सिनही नवीन आहे, त्यामुळे त्याच्या कुठल्या प्रकारचे चॅलेंजेस येतात, काय इश्यूज येतात हे आपल्याला कालांतराने म्हणजे जसं आपण पुढे जाऊ त्याच्या त्या दृष्टी तेव्हा कळेल.
या ठिकाणी आपण पाहतोय की प्रशिक्षण जे आहे आजच्या दिवसाचं या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट समील चौधरीसह प्रणाली कापसे, News eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर बातमी कारशेडच्या मुद्द्यावरून सुरू असलेल्या शह काटशहाची. आरेला कार्य केल्याच्या नंतर कांजूरमार्ग मधल्या आता कारशेडला स्थगिती मिळाली आणि त्यानंतर आता याच कारशेडवरून नवं राजकारण पेटलेलं आहे. कांजूरमार्ग मधल्या कारशेडला स्थगिती दिल्याच्या नंतर आता या कारशेडची चाचपणी बीकेसी मध्ये सुरू करण्यात आलेली आहे, जिथं बुलेट ट्रेनच्या साठीची जागा प्रस्तावित आहे. आता राज्य सरकारकडून बीकेसीतल्या जागेची कारशेडसाठी पाहणी झाली. महाराष्ट्रात बुलेट ट्रेनसाठी भूसंपादित केलेल्या जागेला स्थानिक रहिवाशांकडून विरोध होतोय, तर कांजूरमार्ग मधील जागेला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे प्रकल्पाचं नुकसान होऊ नये यासाठी बीकेसीतल्या जागेची पाहणी सुरू केल्याचं नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
मला समजतच नाही की या सरकारचे नेमके सल्लागार कोण आहेत जे या राज्यालाही बुडवायला निघाले आहेत आणि या सरकारलाही बुडवायला निघाले आहेत. याचं कारण असं आहे की बी के सीची जागा जी आहे ती प्राईज लँड आहे. बी के सीमध्ये आत्ता यापूर्वी आपण जो शेवटची विक्री केली अठराशे रुपये प्रति हेक्टरने ती विक्री केली आहे. पंचवीस हेक्टर जागा ही या कारशेड करता लागेल, म्हणजे पंचवीस तीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त महाग जागा ही त्या कारशेडकरता द्यावी लागेल. कोणीतरी चुकीचे सल्ले देऊन राहिलेला आहे, लहान पोरासारखा खेळ चाललेला आहे आणि मुंबईकरांना मेट्रोपासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र आहे.
काय सल्लागाराची गरज नाही महाराष्ट्र सरकारला. कारशेड जे आहे त्या कारशेडबाबत विरोधकांनी चिंता करू नये. आज ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत बीकेसीमध्ये कारशेड हलवण्यासंदर्भात, ती एक चाचपणी सुरू आहे.
हायकोर्टाने त्याला स्थगिती दिल्यामुळे आणखी किती काळ कोर्टामध्ये न्याय प्रविष्ट प्रकरण चालेल हे लक्षात घेता हा प्रकल्प लवकर झाला पाहिजे. यासाठी बीकेसीमध्ये मेट्रो कारशेड होऊ शकते का याची चाचपणी देखील सुरू केलेली आहे.
यानंतरची बातमी आहे संजय राऊत आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातल्या वाकयुद्धाची. सामनातून गोपीचंद पडळकर यांच्यावर खरमरीत टीका करण्यात आली. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा संजय राऊत यांचा समाचार घेतलाय. त्यामुळे या दोघांमध्ये आज चांगलंच वाकयुद्ध पेटताना दिसलं. पवारांवर बोलण्याची पात्रता नाही अशा शब्दात आता हसन मुश्रीफ यांनी पडळकर यांच्यावर घणाघात केलेला आहे. धनगर नेते गोपीचंद पडळकरांनी संजय राऊतांना खरमरीत पत्र लिहिलं होतं आणि नव्या वादाला तोंड फुटलं. पडळकरांनी राऊतांवर टीका करताना उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनाही लक्ष्य केलं. आपला पगार किती, आपण बोलता किती अशा शब्दात पडळकरांनी राऊतांवर टीका केली. पंतप्रधान मोदींवर वाटेल तसे आरोप करण्याची आपली लायकी आहे का? उठसूट कोणत्याही व्यक्तीवर आणि किंवा कुठल्याही विषयावर काही बोलायचं लायसन आपल्याला मातोश्रीहून मिळालंय की बारामतीच्या गोविंद बागेतून मिळालंय हे महाराष्ट्राला कळू द्या. मध्यंतरी मी पवारांबद्दल काही विधान केलं तेव्हा तुमचा जळफळाट झाला, ते साहजिक आहे, कारण आपल्या निष्ठा मातोश्रीपेक्षा पवारांच्या चरणी अधिक आहेत असं शिवसेनेतले आमचे मित्र आम्हाला सांगत असतात, अशा परखड भाषेत पडळकरांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. अधिवेशनात पारंपरिक वेशात ढोल वाजवत सदनात शिरण्याचा प्रयत्न पडळकरांनी केला होता, त्यावर राऊतांनी टीकात्मक अग्रलेख लिहिला. त्याला उत्तर म्हणून आज पडळकरांनी जाहीर पत्र लिहिलंय. पडळकर यांच्या टीकेनंतर आता त्यांच्यावर टीका करण्यासाठी संजय राऊतांच्या समर्थनार्थ ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ पुढे आलेले आहेत आणि मुश्रीफांनी आता पडळकरांवरती टीका केली आहे.
उठ सूट मोदी साहेबांच्या वरती टीका करायची, फडणवीस साहेबांच्या वरती टीका करायची. ज्या मोदी साहेबांच्यामुळं तुम्ही खासदार सगळे झाला, राज्यातले शिवसेनेचे जितके लोकसभेचे खासदार झाले ते मोदी साहेबांच्यामुळं झाले आणि परत तुम्ही टीका करत बसता. आणि म्हणून मी आज त्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये माझ्या भावना मांडलेल्या आहेत.
पाच वर्ष सत्ता देवेंद्र फडणवीस यांनी भोगली, परंतु धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही. त्यावेळेला गोपीचंद पडळकर हे कुणाचे चमचे होते? हे आरक्षण पाच वर्षात न देता सुद्धा आज ते पुन्हा भारतीय जनता पक्षाचे आज विधान परिषदेचे आमदार झालेले आहेत. कशाची बक्षीस त्यांनी मिळवली? धनगर समाजाचा विश्वासघात करण्याची त्यांनी बक्षिसी मिळवलेली आहे. आणि पवार साहेबांना बोलण्याचा तर त्यांना अजिबात अधिकार नाही, कारण अशा पातळ घालून वगैरे नौटंकी करणारे अनेक पाहिलेले आहेत. म्हणून पवार साहेबांनी बोलून संजय राऊत संजय राऊत कसे काय असं पण प्रामाणिकपणाने एक बाजू ते धरतायत, तरी कशाची त्यांनी आजपर्यंत फिकीर केलेली नाही.
यानंतर बातमी बिबट्याच्या संदर्भातली आहे. पंढरपूरमधल्या करमाळ्यातला जो नरभक्षक बिबट्या होता अखेर त्याला ठार करण्यात यश आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून या बिबट्याची प्रचंड दहशत या सगळ्या परिसरात होती आणि अखेर शार्प शूटरच्या मदतीनं या बिबट्याला गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत आणि हा नरभक्षक जो बिबट्या होता त्याला ठार करण्यात यश आलेलं आहे.
मागील पंधरा दिवसांपासून करमाळा तालुक्यात बिबट्यानं मोठी दहशत पसरवली होती. आतापर्यंत तिघांचे बळी त्यानं घेतले होते. नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यासाठी वन विभागानं सहा शार्प शूटरची नियुक्ती केली होती. अखेर आज संध्याकाळी साडे सहा वाजण्याच्या सुमारास बिबट्याला कंठस्नान घालण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. वीरेंद्र उत्पात आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. वीरेंद्र, काय अधिक माहिती या संदर्भात?
विलास, करमाळा तालुक्यामध्ये गेले पंधरा ते वीस दिवस झाले या बिबट्याची दहशत होती. तीन जणांचे प्राण गेले होते. तीनदा प्रयत्न केला होता शार्प शूटरने, वन विभागाने बिबट्या जेरेबंद करण्यास आणि ठार मारण्यास अपयश येत होतं. परंतु खाजगी बारामतीचे जे शार्प शूटर आहेत हर्षवर्धन तावरे आणि अकलूजचे धवलसिंह मोहिते पाटील यांनी गेल्या पाच ते सहा दिवसापासून बिबट्याचा पूर्णपणे त्याचा पाठलाग केला होता आणि आज त्याला ठार मारण्यात यश आलेलं आहे. अत्यंत दहशत पसरली होती या भागात, परंतु या नरभक्षक बिबट्या होता त्याला आज ठार मारण्यात आलेला आहे. विलास.
धन्यवाद वीरेंद्र, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. मोदी सरकारनं मंजूर केलेल्या तीन कृषी कायद्यांच्या विरोधात देशात शेतकऱ्यांमध्ये असंतोष असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पहिल्यांदाच याबद्दलचं आपलं मौन सोडलं आणि या तीनही कायद्यांच्या संदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट करत हे कायदे शेतकऱ्यांच्या हिताचे असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. एपीएमसी बाहेर माल विकता येत नव्हता, पण आता ते खुला झाल्याचं मोदी म्हणाले आणि केंद्रीय कृषी कायद्याचं जोरदार समर्थन त्यांनी केलं. त्याचबरोबर मोदींनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला. विरोधकांवर हल्ला चढवताना केंद्रीय कृषी कायदे एका रात्रीत आलेले नाहीत, तर गेल्या वीस ते बावीस वर्षात आलेल्या प्रत्येक सरकारनं त्यावर व्यापक चर्चा केली आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. गेल्या काही दिवसांपासून देशात शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या कायद्यांवर बरीच चर्चा झालेली असल्याचं मोदींनी म्हटलंय. गेल्या वीस बावीस वर्षांपासून प्रत्येक सरकारनं यावर व्यापक चर्चा केली. जवळजवळ सर्व संघटनांनी या कायद्यावर चर्चा केल्याचंही मोदी म्हणाले.
कानून बनने के बाद भी वैसे ही एम एस पी की घोषणा की गई जैसे पहले की जाती थी। कोरोना महामारी से लड़ाई के दौरान भी ये काम पहले की तरह किया गया। एम एस पी पर खरीदी भी उन्हीं मंडियों में हुई जिनमें कानून बनने से पहले होती थी, कानून बनने के बाद भी वही हुई। अगर कानून लागू होने के बाद भी एम एस पी की घोषणा हुई, एम एस पी पर सरकारी खरीदी हुई, उन्हीं मंडियों में हुई। तो क्या कोई समझदार इस बात को स्वीकार करेगा कि एम एस पी बंद हो जाएगी? और इसलिए मैं कहता हूं, इससे बड़ा कोई झूठ नहीं हो सकता, इससे बड़ा कोई षड्यंत्र नहीं हो सकता। और इसलिए मैं देश के प्रत्येक किसान को ये विश्वास दिलाता हूं कि पहले जैसे एम एस पी दी जाती थी वैसे ही दी जाती रहेगी। एम एस पी न बंद होगी न समाप्त होगी।
यासोबत मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर काही खास कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. Break नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय मुलुख महाराष्ट्र आणि यानंतरची बातमी पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ज्या शाळांनी अतिरिक्त शुल्क आकारलेला आहे पालकांकडून, विद्यार्थ्यांकडून, त्या शाळांची आता खैर नाहीये. कारण आता अशा शाळांवरती थेट कारवाई करण्याचा इशाराच शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडूंनी दिलेला आहे. नागपुरात अतिरिक्त फी घेणाऱ्या आणखी पंधरा शाळांवर कारवाई करण्यात आली आहे. कायदा नावाचं कुठलंही भय राहिलं नसून पालकांसोबत बेईमानी केल्यास आम्ही सोडणार नाही असा इशारा राज्यमंत्री बच्चू कडूंनी शाळांना दिलाय. राज्यात आणखी दोनशे ते तीनशे शाळांच्या तक्रारी आल्या असून असून या शाळा शिक्षण विभागाच्या रडारवर असल्याचं बच्चू कडूंनी स्पष्ट केलंय. त्यामुळे शाळांच्या मनात धडकी भरवणारी ही बातमी म्हणावी लागेल. ज्या शाळा विद्यार्थ्यांकडून, पालकांकडून अतिरिक्त शुल्क आकारतायत तेव्हा त्यांच्यावर आता कारवाई होणार आहे, त्यांची खैर नाही.
बाजूनं आमचं सरकार, उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार आणि आम्ही स्वतः खंबीरपणे उभं राहू आणि त्यावर सगळे अजून पंधरा शाळेवर आपण कारवाई प्रस्तावित करतो आहे. त्याची सगळी माहिती आपल्याकडे आलेली आहे. बऱ्यापैकी तिथे पण त्रास होत आहे, माहिती देताना माहितीच दिल्या जात नाही. वर्षातून दोन वर्षातून फी वाढवले पाहिजे तर दरवर्षी वाढवल्या जाते, पंधरा टक्क्याच्या आत वाढवले पाहिजे तर लागन तेवढी वाढवल्या जातं आणि त्याचा काही कुठल्याही प्रकारचा आपण पाहतोय का त्याचा हिशोब लेखाजोखा काही ठेवत नाही. एका इकडे ट्रस्ट म्हणून संस्था उभी करायची, धर्मादाय आयुक्ताकडे त्याची नोंदणी करायची आणि कराचा मात्र पूर्ण व्यापार, तर मला वाटतं ह्या राज्याला तो शोभणारा नाही, ती आपली संस्कृती नाही आहे आणि त्याच्या विरोधात ही.
यानंतर चंद्रपुरातून एक धक्कादायक बातमी. आपल्याला कल्पना असेल की सहा वर्षांपूर्वी चंद्रपूरमध्ये दारूबंदी करण्यात आली, पण जो व्हिडिओ समोर आलाय हा व्हिडिओ पाहिल्यानंतर चंद्रपुरात दारूबंदी आहे असं कोणीच म्हणणार नाही. त्याचं कारण म्हणजे तिथं एक अफलातून प्रयोग करण्यात आलेला आहे. हा प्रयोग आहे लग्नाच्या पत्रिकेसोबत दारूचा बॉक्स फ्री देण्याची ही अफलातून आयडिया एकाने लढवली आहे. ही निमंत्रण पत्रिका आहे लग्नाची, ज्यात लग्नपत्रिकेसोबत दारूचा बॉक्स गिफ्ट म्हणून देण्यात आलाय. बरं, इतर जिल्ह्यात पत्रिकेसोबत गिफ्ट देणं ठीक आहे, पण ज्या जिल्ह्यात दारूबंदी आहे तिथं जर लग्नपत्रिकेसोबत दारूचा बॉक्स मिळत असेल तर मग इथं दारूबंदी केवळ कागदावर आहे का, असा प्रश्न विचारला तर त्यात वावगं काय? हैदर शेख आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. हैदर, दारूबंदी असलेल्या जिल्ह्यामध्ये हे नेमकं काय सुरू आहे?
चंद्रपूर जिल्ह्यात सहा वर्षापासून दोन हजार पंधरा पासून दारूबंदी आहे. मोठ्या प्रमाणात दारू येते आणि ती पकडली जाते, कारवाया होतात. पण आता अशा प्रकारच्या दारूचे निमंत्रण हे अत्यंत वाईट घटना आहे. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि जे परिवार आहे ज्यांनी ही पत्रिका छापली आणि ती वाटली त्यांनी त्यांच्या सांगण्यानुसार असं म्हणणं होतं की आम्ही ह्या पत्रिका फक्त नागपूर जिथे दारूबंदी नाही आहे तिथे वाटल्या आणि चंद्रपूर जिल्ह्यात फक्त ड्रायफ्रुट्स होत्या आणि त्यामध्ये कोणत्या तरी नातेवाईकांनी एक व्हिडिओ तयार हा केलेला आहे आणि तो व्हायरल केला. या संदर्भात ते असे त्यांनी यांची प्रतिक्रिया दिलेली आहे.
धन्यवाद हैदर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या सगळ्या बातम्यांसोबत मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.